महामार्गाला शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. शक्तीपीठ महामार्ग हा झालाच पाहिजे, जेणेकरून इकडच्या लोकांना रोजगाराच्या नव्या संध्या उपलब्ध होतील. शक्तीपीठ महामार्ग झाल्यावर अनेक रोजगार निर्माण होतील. त्याला लागणारी जी साधनसामुग्री आहे ती इथनं इत इकडच्याच उद्योजकांना त्याच्यात काम मिळेल, त्याच्यामुळे लोकांना रोजगार मिळेल. आणि दीपकभाईंनी सांगितल्याप्रमाणे इकडची जी फळं आहेत, आंबा असेल, काजू असेल, कोकम असेल, इकडनं डायरेक्ट नागपूरला आपण जाऊ शकतो. दहा तासामध्ये इकडचा प्रवास नागपूरला सुलभ होईल. त्याच्यामुळे एवढा मोठा प्रोजेक्ट जर आला त्याच्यामुळे त्याचा आम्ही स्वागतच करू. आणि दीपकभाईच्या या भूमिकेला, त्यांनी जी भूमिका स्पष्ट केली, ही शिवसेनेची भूमिका आहे. दीपकभाईंची भूमिका ही शिवसेनेची भूमिका आहे. त्याच्यामुळे आमची आमचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे. आणि यामागे दीपकभाईंच्या पाठीशी आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. मी बघितलं.